नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओ. चला, आज आपण करणार आहोत इन्स्टंट जलेबी. तर त्याच्यासाठी थोडंच साहित्य लागतं. तर त्याच्यासाठी काय काय लागतंय, चला मी तुम्हाला दाखवते. आपण करूया फटाफट जलेबी. इकडे मी एक वाटी मैदा घेतलाय आणि 2 वाटी साखर घेतली. ज्या वाटीने साखर घेतली तीच वाटी भरून एक वाटी पाणी घेतले आणि एक इनोचं पॅकेट घेतले. सगळ्यात आधी आपण पाक बनवायला ठेवूया. आता मी इकडे चासणी ठेवली करायला आणि इथं पाणी टाकले. जेवढा मैदा घेतला होता तेवढंच पाणी घेतले त्या वाटीने आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता आपल्याला याच्यात टाकायचं थोडंसं इनो आणि ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मी याला मिक्स करून घेते. इकडे आपली चाशणी पण तयार होऊ राहिली. आपल्याला खूप कडक चाशणी नाही करायची, एक तारची चाशणी करायची फक्त. तर चाशणी होतीये तोपर्यंत याला मी फेटून घेते चांगलं. इकडं मी याला चांगलं मिक्स करून घेतले बघा. आपल्याला असं एवढं पातळ हे पाहिजे पीठ. आणि पाक होतोय आपला. साखर विरघळीचे, अजून थोडंसं उकळू द्यायचंय. एक तारची चाचणी करायची आपल्याला. तर अजून 2 मिनिटं याला उकळू द्यायचे. याच्यात आपण थोडीशी चिमूटभर हळदी पावडर टाकणार आहे कलरसाठी. तुम्ही फूड कलर पण टाकू शकता. मला कलर नाही आवडत, त्यामुळे मी हळदी पावडर टाकणार आहे. इकडे आपली चाचणी झाली बघा. आता आपल्याला खूप कडक नव्हती करायची, अशी एक तारेचीच करायची. मी आता गॅस बंद केलाय. इकडे पॅन ठेवलाय गरम व्हायला. तो गरम झाला की आपल्याला तेल टाकायचंय. आणि ही बॅग इकडे मी ही कॅरी बॅग घेतली आहे, ती अशी ग्लासमध्ये घालून घेतली. याच्यात आपल्याला हे पीठ ओतून घ्यायचंय. मी हे पीठ आता याच्यात टाकून घेते. मी ह्या कॅरी बॅगमध्ये हे पीठ असं भरून घेतले आणि पाकात थोडीशी हळद पावडर टाकली. ही मिक्स करून घेऊया थोडासा कलरसाठी, बाकी काही नाही. इकडे तेल पण गरम झालंय. आता मी याला थोडंसं असं खालून कैचीने थोडंसं होल पाडून घेते. बघा, मी एवढ्या जिलेबी काढून घेतल्यात. याला आपल्याला असं 2 मिनिटं फ्राय होऊ द्यायचंय. बघा किती क्रिस्पी आणि छान झालेत. आता मी याला पलटी करून घेते.
इकडच्या बाजूनी पण 2 मिनिटं फ्राय होऊन द्यायच्यात. पाहू शकता किती फुलल्यात आणि किती कडक पण झाल्यात. आता ह्या तळूनच झाल्यात कडक चांगल्या. मी यांना काढून घेते आणि पाकात टाकते. आपल्याला याला पाकात ठेवायचंय 2 मिनिटं. दुसऱ्या जिलेबी तोपर्यंत मी काढून घेते, नंतर आपण त्या पाकातून काढून घेऊया. याला चांगलं तोपर्यंत बुडवून ठेवूया. दुसऱ्या जलेबी होईपर्यंत नंतर आपण याला काढूया. आता मी ही जलेबी बघा काढून घेतली, किती कडक आणि मस्त झाली. याला थोडंसं चासणीने तळून द्यायची आणि मी याला एका ताटलीत काढून घेते. तोपर्यंत इकडे फ्राय झालेली ही जिलेबी ही चासणीत टाकून घेते. आता आता ही पण पाकात जरा मुरू द्यायची आहे. तोपर्यंत मी याच्यात अजून ही राहिलेली तळून घेते. इथे आता माझी बरीच जलेबी काढून झाली आहे. हे बघा, ही पहिली जरा जळली होती, ती लालसर झाली आहे बाकीची. आणि शेवटची मी इथे निथळत ठेवली आहे, पाक निथळायला ठेवलाय. चला मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, आता माझ्या सगळ्या जिलेबी काढून झाल्यात. याच्यात मी पहिले हळद पावडर नव्हती टाकली तर ह्या अशा पांढऱ्या झाल्यात, पण खायला दोन्ही पण सारख्याच लागतात. बघा किती कडक आणि मस्त झाल्यात क्रिस्पी. आणि याच्यात नंतर मी पिठात थोडंसं हळद पावडर टाकलं होतं. तर या एकदम हलवाई स्टाईल इन्स्टंट जलेबी बनवून तयार झाल्यात. हे बघा, तर इकडे मी बघा प्लेटमध्ये काढून ठेवलेत. फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होतात. बघा किती पटकन आपली जलेबी बनवून तयार झाली आज. तर खूप छान आणि हॉटेलसारखी झाली बघा. तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला अजून स्वयंपाक पण करायचा आहे, बाकीची बरीच कामं आहे. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओ. बाय.